नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी भरपूर महिलांनी अर्ज केलेले आहेत व भरपूर महिला ह्या पात्र ठरलेल्या आहेत, त्यांचे अर्ज हे अप्रूव्ह झालेले आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की येणाऱ्या रक्षाबंधनला प्रत्येक महिलाच्या खात्यावरती 3000 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत येणार आहे. पण मित्रांनो, त्यामध्ये एक अट आहे की एक नवीन प्रोसेस आलेला आहे. मित्रांनो, तुमचं जे बँक अकाउंट आहे ते आधारला लिंक आहे का नाही हे कसं चेक करायचं तुम्ही तुमच्या मोबाईलवरती हे पण बघणार आहोत. आणि जर नसेल लिंक तर त्याच्यासाठी एक फॉर्म दिलेला आहे मित्रांनो, तो फॉर्म कसा भरायचा आहे तुम्हाला आणि तो फॉर्म कुठे सबमिट करायचा आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो, तुम्ही प्रोसेस तुमच्या मोबाईलमध्ये पण करू शकता. तुम्हाला इथं टाईप करायचं आहे आधार बँक सीडिंग. तर इथं टाईप केल्यानंतर हे जे पहिलं लिंक येईल तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला आधार नंबर आणि कॅप्चा टाकून लॉग इन OTP वरती क्लिक करायचं आहे. ज्यांचा पण आधार कार्ड जे मोबाईल नंबरला लिंक आहे त्यांना OTP जाईल. जर मोबाईल नंबरला आधार लिंक नसेल तर तुम्हाला आधार नंबर हा सेतूमध्ये जाऊन लिंक करून घ्यायचा आहे. इथे मोबाईल नंबरवरती OTP आल्यानंतर तुम्ही लॉग इन होताल. त्यानंतर मित्रांनो वापस यायचं आहे, परत इथे बघायचं आहे तुम्हाला खाली आल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस. तर मित्रांनो, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला किती बँक लिंक आहे, भरपूर जणांचे 1-2 बँक असतील किंवा 3 बँक असतील, तर कोणती बँक लिंक आहे म्हणजेच मित्रांनो जी बँक लिंक राहणार आहे त्याच बँक खात्यामध्ये तुमचे जे पैसे आहेत, जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ते पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, तिथं जर तुम्हाला स्टेटसला कोणतीच बँक दाखवत नसेल तर तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे, तो पण आपण लगेच बघून घेऊया. तर मित्रांनो, हा फॉर्म आहे. आता इथे बघू शकतात, इथं स्टेट बँकचा आहे, पण तुमची जर दुसरी ब्रांच असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तुम्हाला एक वर्ड फाईल देईल, तिथं तुम्ही SBIचं नाव काढून दुसऱ्या बँकचं नाव पण इथे टाकू शकतात. इथं तुम्हाला ब्रांच कोणती आहे ते टाकायचं आहे. ज्या दिवशी फॉर्म देणार आहे त्या दिवशीची तुम्हाला डेट टाकून घ्यायची आहे. आता खाली आल्यानंतर इथं सेव्हिंग बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. इथं नंबर टाकल्यानंतर आता इथं बघू शकतात, परत इथं नंबर टाकायचा आहे, ब्रांच कोणती आहे ते टाकायचं आहे. आता तुमचा जो आधार नंबर आहे तो टाकायचा आहे. आता तुमचं नाव काय आहे आधार प्रमाणे ते टाकून घ्यायचं आहे. ॲड्रेस टाकायचा आहे जो तुमचा आधार कार्डवरती असेल. आता इथं बघू शकतात, इथं अकाउंट होल्डर जे आहेत अकाउंट होल्डरची सिग्नेचर करायची आहे. परत तुम्ही इथं तुमचं खाली नाव आहे ते खाली लिहायचं आहे आणि नंतर तुम्हाला आधार कार्ड आणि बँक पासबुकची झेरॉक्स इथं जोडायची आहे.
इथं तुम्ही लिहू शकता आधार आणि बँक पासबुक तुम्ही जोडलेला आहे म्हणून. आता इथं बघू शकतात जे कन्फर्मेशन आहे तर ते तुमचं कन्फर्मेशन तिथले बँक मॅनेजर करतील. इथं त्यांचा सिग्नेचर आणि स्टॅम्प घेऊन तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. मित्रांनो, येत्या 2 दिवसामध्ये जे तुमचं बँक अकाउंट आहे ते आधार कार्डशी लिंक होईल व येणाऱ्या रक्षाबंधनला प्रत्येक महिलाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, ही प्रोसेस आहे, ही प्रोसेस सर्वांनी करून घ्यायची आहे, नाहीतर तुम्हाला जे 3000 रुपये येणार आहे 1500-1500 रुपयाचे 2 हप्ते ते भेटणार नाही. तर मित्रांनो, हा तो आहे तो आवडला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.